अन्नपदार्थ खातो म्हणजे डेली आपण जे चपाती, भात, वरण, भाजी हे जे काही खातो, फळं खातो, हे की नाही, तर जे अन्नपदार्थ आपण खातो त्या अन्नपदार्थामध्ये जे रासायनिक घटक असतात, ठीक आहे, अन्नपदार्थातले रासायनिक घटक ज्याच्यापासून आपल्या बॉडीला ऊर्जा मिळते किंवा आपल्या बॉडीचं काय होतं, पोषण होतं, बॉडीची ग्रोथ आणि डेव्हलपमेंट होते. ठीक आहे, आपण जे अन्नपदार्थ रोज खातो त्याच्यामधून जे रासायनिक घटक असतात ते रासायनिक घटक आपल्या बॉडीला काय करतात, ऊर्जा देतात आणि त्याच्यापासून आपल्या बॉडीची काय होते, ग्रोथ अँड डेव्हलपमेंट म्हणजे वाढ आणि विकास होतो. त्या घटकांना आपण काय म्हणतो, पोषण द्रव्य. ठीक आहे, मग आता आपण पोळीला पोषण द्रव्य म्हणतो का? पोळीमध्ये जे रासायनिक घटक आहे, ठीक आहे, तर त्यांना आपण काय म्हणतो, पोषण द्रव्य. आता हे जे पोषण द्रव्य आहेत हे दोन प्रकारचे असतात, कार्बनी ज्याला आपण ऑर्गॅनिक असं म्हणतो, कार्बनी पोषण द्रव्य आणि अकार्बनी पोषण द्रव्य. ठीक आहे, पोषण द्रव्याचे किती प्रकार आहेत? दोन, एक कार्बनी पोषण द्रव्य आणि अकार्बनी पोषण द्रव्य, ज्याला आपण इनऑर्गॅनिक न्यूट्रिएंट्स म्हणतो. आता कार्बनी म्हणजे काय, तर ज्या पोषण द्रव्यामध्ये कार्बन हा मूळ घटक असतो. कार्बन माहिती आहे सगळ्यांना? कार्बन, ऑक्सिजन, हायड्रोजन हे माहिती ना? हा, त्यातला कार्बन जो आहे तो ह्या पोषण द्रव्यामध्ये मूळ घटक असतो. ठीक आहे, आणि इकडं कार्बन ॲबसेंट असतो. ठीक आहे, जे अकार्बनी पदार्थ आहे ज्याला आपण इनऑर्गॅनिक म्हणतो त्याच्यामध्ये कार्बन ॲबसेंट असतो आणि कार्बनी पोषण द्रव्यामध्ये म्हणजेच ऑर्गॅनिकमध्ये कार्बन हा मूळ घटक असतो. ठीक आहे, तुम्हाला नोट करायचं असेल तर करू शकता. ठीक आहे, कार्बन हा मूळ घटक असतो.
केलं नोट डाऊन? ठीक आहे. ऑर्गॅनिक न्यूट्रिएंट्समध्ये कार्बन हा मूळ घटक असतो, इनऑर्गॅनिक न्यूट्रिएंट्समध्ये कार्बन ॲबसेंट असतो किंवा कार्बन नसतो. ठीक आहे. मग आता कार्बन हा मूळ घटक असलेले जे न्यूट्रिएंट्स आहेत ते कुठले? तर पहिला आहे कर्बोदके, ज्याला आपण कार्बोहायड्रेट म्हणतो. नंतर प्रथिने, ज्याला प्रोटीन्स म्हणतो आपण. त्यानंतर मेद, ज्याला फॅट म्हणतो. त्यानंतर व्हिटॅमिन. हे काय आहेत? तर ऑर्गॅनिक न्यूट्रिएंट्स आहे. यांच्यामध्ये कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजन, तर त्यातला कार्बन हा जो आहे तो मूळ घटक आहे. ठीक आहे. आणि ज्यांच्यामध्ये कार्बन नसतो ते आहेत खनिजे आणि क्षार. खनिजे आणि क्षार. ठीक आहे, नोट डाऊन करा.
खनिजे म्हणजे काय?
खनिजे म्हणजे मिनरल्स. लिहून देऊ का इंग्लिशमधून? ठीक आहे. खनिजे म्हणजे मिनरल्स
क्षार म्हणजे मिनरल्स असतात का?
आणि हे सॉल्ट. तसं ते दोन्ही आपण खनिजे पण म्हणू शकतो, क्षार वेगळं पण म्हणू शकतो, असं एकत्र बोललं तरी चालतं. ठीक आहे. याच्यामध्ये एक्झाममध्ये विचारले जातात की कार्बोहायड्रेट कमी खाल्ल्याने तुम्हाला कुठला आजार होतो किंवा प्रोटीन्स जर शरीरात कमी पडले तर कुठला आजार होतो. ठीक आहे. त्याच्या अभावामुळे होणारे जे आजार आहेत ते तुम्हाला एक्झामला विचारले जातात. ठीक आहे. हे आणि ही जी पोषण द्रव्यांपासून मिळणारी जी ऊर्जा आहे किंवा एनर्जी आहे त्याला ATPच्या फॉर्ममध्ये आपल्या बॉडीमध्ये काय स्टोअर केलं जातं. ATP म्हणजे ज्यांचा विषय आता सायन्स आहे त्यांना माहीत असेल, ॲडेनोसिन ट्रायफॉस्फेट या फॉर्ममध्ये ती एनर्जी काय केली जाते, स्टोअर केली जाते आणि जशी गरज असेल त्यानुसार ती आपल्या शरीरात वापरली जाते. आता आपल्या बॉडीमध्ये ज्या काही प्रोसेस होतात, म्हणजे आता हार्ट आहे, ठीक आहे, आपण म्हणतो की आम्ही एका जागी बसलोय, ठीक आहे, मग माझी बॉडी काही कार्य करत नाही, बॉडी तिचं तिचं काम करत असते. आपली जी डायजेशनची प्रक्रिया आहे ती आतमध्ये चालू असते, त्याच्यासाठी आपल्याला एनर्जी लागते. आपला मेंदू विचार करत असतो, त्याच्यासाठी आपल्याला एनर्जी लागते. मग ही सगळी एनर्जी कुठल्या फॉर्ममध्ये यूज केली जाते, तर ATPच्या फॉर्ममध्ये यूज केली जाते. ठीक आहे. आपण झोपून जरी असलो तरी आपल्या बॉडीमध्ये फंक्शनिंग सुरू असतं, इंटरनल ज्या प्रक्रिया आहेत त्या चालू असतात आणि याच्यासाठीची जी एनर्जी असते ती ATPच्या फॉर्ममध्ये वापरली जाते. ठीक आहे. आपण हातानेच कुठलं कार्य केलं पाहिजे असं नाही, ऑटोमॅटिक आपल्या बॉडीमध्ये आपण एका जागी बसून जरी राहिलो दिवसभर तरी 1 ते 1,500 कॅलरीज आपल्याला अशाच लागून जातात. ठीक आहे, मग मी बसलेलोच आहे, मी उपाशीच राहील असं नसतं. ठीक आहे, आपल्याला इंटरनल प्रक्रियेसाठी ज्या ऑर्गनच्या प्रोसेस आहेत आपल्या, तर त्याच्यासाठी आपल्याला एनर्जीची गरज असते. कधी कधी प्रश्न विचारला जातो की शरीरात जी ऊर्जा आहे ती कुठल्या फॉर्ममध्ये स्टोअर केली जाते किंवा बॉडीकडून ती कुठल्या फॉर्ममध्ये वापरली जाते, तर ATPच्या फॉर्ममध्ये ती स्टोअर करतात आणि ATPच्या फॉर्ममध्ये ती वापरली जाते. ठीक आहे, हे लिहून घ्या. याचा फुल फॉर्म जर लिहायचा असेल तो पण लिहून घ्या, ॲडेनोसिन ट्रायफॉस्फेट. पहिला जो न्यूट्रिएंट आहे ऑर्गॅनिक न्यूट्रिएंट कार्बोहायड्रेट, तो बघू. ठीक आहे, कर्बोदके ज्याला आपण कार्बोहायड्रेट म्हणतो. कार्बोहायड्रेटचे खूप टाइप्स आहेत. आपल्याला फक्त याच्यापासून जे डेफिशियन्सीमुळे होणारे जे आजार आहेत तर आपल्याला तेवढे बघायचे याच्यामध्ये, आणि याची डेली नीड किती आहे तेवढं आपल्याला फक्त बघायचं आहे. ठीक आहे, तर कार्बोहायड्रेट्स बनवण्यासाठी मोस्टली कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजन, ठीक आहे, हे तीन घटक वापरले जातात. ठीक आहे, आता एवढ्या तुम्हाला रासायनिक क्रिया वगैरे एक्झामला डिटेल विचारत नाही, कंबाईन एक्झामसाठी विचारतात. याचे फॉर्म्युले असतात, याचे टाईप्स आहेत, पॉलिसॅकॅराइड आहेत, मोनोसॅकॅराइड, डायसॅकॅराइड. ठीक आहे, तर एवढं पोलीस भरतीमध्ये वगैरे डिटेल विचारत नाही. आपल्याला फक्त इथं लक्षात ठेवायचं की हे बनवण्यासाठी मूलभूत घटक कुठले आहेत, तर कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजन. तर याची डेली जी नीड आहे तर ती आपण जो आहार घेतो म्हणजे डेली आपण जेवढं जेवण करतो, ठीक आहे, तर त्याच्या 60 to 70% त्याच्यामध्ये काय असतं, कार्बोहायड्रेट, किंवा तेवढं आपल्याला गरजेचं असतं. ठीक आहे, 60 to 70% कशाच्या, जे आपण डेली फूड खातोय, कन्झ्युम करतोय, त्याच्या 60 to 70% काय पाहिजे, कार्बोहायड्रेट, कारण तेवढी आपल्या बॉडीला एनर्जीची गरज असते. ठीक आहे, तर आता आपण जर 1 ग्रॅम कार्बोहायड्रेट कन्झ्युम केलं तर त्याच्यापासून आपल्याला 4 कॅलरी इतकी एनर्जी मिळते. किती? 4 कॅलरी. ठीक आहे, 1 ग्रॅम जर कार्बोहायड्रेट आपण कन्झ्युम केलं तर 1 ग्रॅमपासून आपल्याला किती कॅलरी एनर्जी मिळते? 4 कॅलरी इतकी एनर्जी मिळते.
त्यानंतर हे पाण्यामध्ये कसं आहे? पाण्यामध्ये मिक्स होतं का? कार्बोहायड्रेट म्हणजे आपण जी शुगर खातो ना, सिम्पली ते लक्षात ठेवा. कार्बोहायड्रेट, कार्बोदके म्हणजे काय? जे आपण शुगर खातोय, ठीक आहे, मग ती दुधातली शुगर असेल, आपण जी डेली घरात साखर जी खातोय ती असेल, किंवा बटाट्यामधून मिळणारी, रताळेमधून मिळणारी, डाळींमधून मिळणारी ही जी शुगर आहे, ठीक आहे, तर आता ते वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये ती डिवाइड होते. आपल्याला एवढं डिटेलमध्ये जायचं नाही, पण सिम्पली शुगर कशा कशातून मिळते? आपण जे गहू खातो, तांदूळ खातो, त्यानंतर स्टार्च असलेले जसं की मका आहे की नाही, त्यानंतर दुधातून आपल्याला कुठली शुगर मिळते? लॅक्टोज, ठीक आहे, लॅक्टिक ॲसिड असतं है की नाही, त्यानंतर लॅक्टोज शुगर मिळते. आपण जे ऊस असतो, ऊसातून कुठली मिळते? सुक्रोज, त्याच्यापासून जी साखर मिळते त्याच्यापासून आपल्याला ग्लुकोज मिळतं. आपण जे बिस्किट खातो त्याच्यापासून डायरेक्टली ग्लुकोज मिळतं. जे फळं आहेत फळांपासून आपल्याला फ्रुक्टोज शुगर मिळते, हे की नाही. तर आपल्याला एवढं डिटेल तिकडं बघायचं नाहीये, आपल्याला एवढं लक्षात ठेवायचं आहे की हे जे डेली कुठले कुठले खाद्यपदार्थ आहे त्याच्यातून आपल्याला कार्बोहायड्रेट मिळतं, एवढं लक्षात ठेवायचं, ठीक आहे. तर हे पाण्यामध्ये द्रावणीय आहे, म्हणजे वॉटर सॉल्युबल आहे, वॉटरमध्ये पाण्यामध्ये ते विरघळते, ठीक आहे, शुगर पाण्यामध्ये विरघळते, ठीक आहे. त्यानंतर आपल्याला डेली जी नीड आहे ती 400 to 500 gram इतकी आहे कार्बोहायड्रेटची नीड. 400 ते 500 ग्रॅम आपल्याला काय लागते? शुगर. आता हे कोणासाठी आहे? जे लोक काम करतात, शारीरिक श्रम करतात, यांच्यासाठी एवढी डेली नीड आहे, ठीक आहे. याचं कार्य काय आपल्या शरीरामध्ये?
एनर्जी.
हे इंधन म्हणून आपल्या शरीरात कार्य करतं. इंधन म्हणजे काय? जे आपण बघितलं ATP, ठीक आहे. कार्य करण्यासाठी एनर्जी लागते ना, म्हणजेच इंधन लागतं, ठीक आहे. आणि त्या प्रोटीन्सचा म्हणजे प्रथिनांचा बचाव करण्यासाठी कार्बोहायड्रेट वापरले जातात. आता तुम्ही म्हणाल की प्रोटीन्सचा कसं बचाव करतं, ठीक आहे. आपण जर रोज कार्बोहायड्रेट आपल्या आहारात नसला, म्हणजे शुगर आपण खाल्लीच नाही, काही काही लोक डाएट करतात बघा, ठीक आहे, मग ते काय म्हणतात की झिरो कॅलरीज, आम्ही काही खातच नाही, नाही का, कॅलरीज किंवा कार्बोहायड्रेट खायचेच नाही. मग ज्यावेळेस आपण कार्बोहायड्रेट वरतून घेत नाही, ठीक आहे, तर आपल्या शरीरात ऊर्जा बनणार आहे का? नाही. मग ऊर्जेसाठी शरीर काय करतं, जे आपले स्टोर्ड फॅट्स आहेत तिकडं जातं, ठीक आहे. मग एखाद्याच्या शरीरामध्ये फॅट्स कमी असले तर मग अशा वेळेस बॉडी काय करते, फॅट्स नंतर प्रोटीनमधून एनर्जी मिळवण्याचा प्रयत्न करते, ठीक आहे. म्हणजे प्रोटीनला ब्रेक केलं जातं, ते स्मॉल स्मॉल याच्यामध्ये कन्व्हर्ट होतं आणि त्या प्रोटीन्सपासून बॉडी काय करते? एनर्जी मिळवते. ठीक आहे. मग जर आपण डेली व्यवस्थित कॅलरीज जर घेतल्या, कार्बोहायड्रेट जर आहारात असलं तर बॉडी प्रोटीनपासून एनर्जी मिळवेल का? प्रोटीन हे आपलं काय करतं? बॉडी बिल्डिंगचं काम करत असतं, हे की नाही? की तुमचे जे मसल्स आहे किंवा तुमचे जे ऑर्गन्स आहे, ठीक आहे, त्याच्यामध्ये जे काही प्रोटीन्स आहे ते जर यूज केलं तर तुमचं प्रोटीन कमी होणार आहे, तुम्हाला मसल विकनेस वगैरे येणार आहे. ठीक आहे. तर आपल्याला जर आपल्या शरीरातले प्रोटीन वाचवायचे असतील, त्यांना ब्रेक करायचं नसेल तर आपल्याला कॅलरीज घेणं पण आवश्यक आहे. जास्त न घेता आपण ज्या डेली जेवढी नीड आहे, जसं की 400 to 500 gram तेवढं आपण कॅलरीज घेऊ शकतो, हे की नाही? जेवढी नीड आहे तेवढं जर घेतलं नाही, त्याच्यापेक्षा कमी प्रमाणात जर घेतलं तर आपल्याला त्याच्या अभावामुळे काही आजार होतात. ठीक आहे. तर त्याच्यातला जो एक्झामला विचारला जातो वारंवार तर तो आहे हायपोग्लायसेमिया. हायपोग्लायसेमिया, ठीक आहे. प्रमाणापेक्षा जास्त जरी घेतलं तरी पण आजार होतात आणि त्याचं प्रमाण शरीरात कमी झालं तरीही आपल्याला काही आजारांना सामोरे जावं लागतं. ठीक आहे. तर त्याच्यातला जो अभावामुळे म्हणजे कमतरतेमुळे जो होणारा आजार आहे तर तो आहे हायपोग्लायसेमिया. याच्यामध्ये काय होतं की रक्तातली जी शुगर आहे ती लो डाऊन होऊन जाते. ठीक आहे. रक्तातली शुगर काय होते? कमी होते. आणि रक्तातली शुगर कमी झाल्यामुळे डोकं असं हलकं पडल्यासारखं, चक्कर आल्यासारखं असे लक्षणं दिसायला लागतात. ठीक आहे. आता डोकं हलकं पडल्यासारखं का होतं? कारण आपण बसलेलो जरी असलं, आत्ताच आपण बघितलं की बसलेलो जरी असलं आपण तरी आपला मेंदू काय करत असतो? विचार करत असतो. आणि आपल्या बॉडीमध्ये सगळ्यात जास्त ATPची रिक्वायरमेंट कोणाची असते? तर ब्रेनची असते. ठीक आहे. कारण आपल्या ह्या ज्या सगळ्या बॉडी प्रोसेसेस ह्या सगळ्या कशाशी कनेक्टेड आहेत? ब्रेनशी. विचार करायला पण आपल्याला एनर्जी खर्च करायला लागते. ठीक आहे. तर सगळ्यात जास्त याचा जो त्रास आहे तर तो ब्रेनला होतो. ठीक आहे. हायपोग्लायसेमियामध्ये तुम्हाला चक्कर आल्यासारखं वाटतं, इथं डोकं हलकं पडतं आणि तुम्हाला विकनेस याच्यामध्ये जाणवतो. आता हे हायपोग्लायसेमिया मोस्टली कोणामध्ये होतं? जे डायबिटीज पेशंट आहेत, ठीक आहे, तर त्यांच्यामध्ये हायपोग्लायसेमिया आपल्याला दिसून येतो. त्यांना भलेही हाय शुगर असली तरी पण त्यांना जर वेळेवर जेवण मिळालं नाही तर त्यांना खूप असं चक्करल्यासारखं होतं, वेगळं डोकं हलकं पडल्यासारखं, चिडचिड होते. ठीक आहे. हे कशामुळे होतं? तर हे हायपोग्लायसेमिया. हायपोग्लायसेमिया अजून जे खेळाडू असतात तर खेळाडूंमध्ये पण मोस्टली हायपोग्लायसेमिया आपल्याला दिसून येतो, कारण त्यांच्या बॉडीची जी एनर्जी रिक्वायरमेंट असते ती कशी असते? जास्त. आणि ती जर फुलफिल नाही झाली, जर शुगर लेवल लो झाली तर त्यांच्यामध्ये आपल्याला हायपोग्लायसेमिया दिसून येतो. खेळाडू आणि डायबेटिक पेशंटमध्ये सगळ्यात जास्त आपल्याला बघायला मिळतो. ठीक आहे, याचं एवढंच लिहा फक्त. कशामुळे होतो तर आपण कार्बोहायड्रेट किंवा कर्बोदके कमी प्रमाणात जर सेवन केली त्याच्यामुळे काय होतं? हायपोग्लायसेमिया. आणि दोन लक्षणं याचे लक्षात ठेवा. ठीक आहे, ज्याला आपण प्रोटीन्स म्हणतो. तर आपल्या जी शरीराची जडणघडण असते किंवा जे आपण म्हणतो building blocks of body, ठीक आहे, तर ते कोण आहेत? तर प्रोटीन्स आहे. ठीक आहे, आता आपल्या ज्या बॉडीमध्ये सगळ्या ज्या केमिकल रिॲक्शन्स होतात, ठीक आहे, तर त्या केमिकल रिॲक्शन्समध्ये सगळ्यात जो उपयुक्त घटक आहे तो कुठला आहे? प्रोटीन्स. आपल्या बॉडीमध्ये जे रासायनिक क्रियांसाठी जे आपल्याला हॉर्मोन्स लागतात किंवा जे आपण संप्रेरके ज्याला म्हणतो, ठीक आहे, तर ते बनवण्यासाठी पण आपल्याला इथं प्रोटीन्सची गरज पडते. ठीक आहे, म्हणजे बॉडीचा सगळ्यात जो महत्त्वाचा जो बायोमॉलिक्यूल असतो बॉडीमध्ये तो सगळ्यात जास्त महत्त्वाचं कोण आहे? प्रोटीन आहे. ठीक आहे, तर आता प्रोटीनची जर बॉडीमध्ये कमतरता झाली तर आपण ज्याला कुपोषण म्हणतो, कुपोषण ऐकलंय सगळ्यांनी? हां, तर कुपोषणामुळे जे होणारे आजार आहेत ते हे सॉरी प्रोटीन्स डेफिशियन्सीमुळे काय होतं? कुपोषण होतं शरीराचं. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये दोन आजार आहेत मोस्टली. एक आहे मरास्मस, ज्याला आपण म्हणतो सुकटी, आणि दुसरा आहे क्वाशिओरकर, ज्याला मराठीतून म्हणतात सुजवटी. सुकटी आणि सुजवटी असं ऐकलेलं आहे का? गावाकडची लोक बघा असं सहज सहज म्हणतात की हातपाय काडी मोडी ढेरवाडी असं काहीतरी म्हणतात, ऐकलं असेल तुम्ही. ठीक आहे, ढेरवाडी हातपाय काडी मोडी म्हणतात, ऐकलेलं आहे? हां, मग तोच हा प्रकार आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये काय होतं की हा जो आहे मरास्मस, मरास्मसमध्ये काय होतं की आपलं जे प्रथिन आहे म्हणजे प्रोटीन प्लस कार्बोहायड्रेट जे असतात म्हणजे कर्बोदके, यांच्या कमतरतेमुळे काय होतो? मरॅस्मस होतो. आणि हा जो आहे क्वाशिओरकर हा फक्त काय होतो? कार्बोहायड्रेटच्याच अभावामुळे होतो. सुजवटीमध्ये फक्त लक्षात ठेव, सॉरी प्रोटीनच्या अभावामुळे.
सुजवटी जो आहे तो फक्त प्रोटीन डेफिशियन्सीमुळे होतो आणि मरास्मस जो आहे तो प्रोटीन प्लस कार्बोहायड्रेटची पण कमतरता असते इथे. ठीक आहे, प्रोटीन प्लस कार्बोहायड्रेट डेफिशियन्सीमुळे काय होतो? सुकटी होतो. आणि फक्त प्रोटीन डेफिशियन्सीमुळे कुठला होतो तर क्वाशिओरकर, ज्याला आपण सुजवटी म्हणतो. मग आता ह्या दोघांमध्ये फरक काय आहे? आता यांच्या नावामध्येच आहे सुकटी आणि सुजवटी. आता सुकटी इथं काय होतं, एनर्जी पण कमी असते कार्बोहायड्रेट लो असल्यामुळे आणि प्रोटीन्स पण कमी असतात. मग परिणामी काय होतं, त्यांची जी शरीर आहे ते एकदम सुकल्यासारखं दिसतं. त्यांचे जे रिब्स असतात, ठीक आहे, म्हणजे हाडं पण त्यांचे ओपनली दिसतात बाहेरून, ठीक आहे, म्हणजे मोजता येतील असे दिसतात. रिब्स काय असतात त्यांच्या, ओपन असतात, म्हणजे ज्या की दिसतात आपल्याला, प्रॉमिनंट म्हणू शकतो आपण. आणि हातपाय बारीक झालेले असतात. तसं सुजवटीमध्ये काय होतं की असा पफीनेस आलेला असतो, म्हणजे थोडीशी सूज आलेली असते बॉडीवरती. आणि यांचं प्रोटीन डेफिशियन्सी असल्यामुळे काय होतं, वॉटर जे आहे तर ती होल्ड करत नाही, म्हणजे अप्पर बॉडी जे आहे वॉटर होल्ड करत नाही. मग ते वॉटर सगळं जे आहे तर ते कुठं पोटात किंवा मग पायाच्या भागात साचलं जातं. मग पोटावरती आणि पायावरती सूज येते, म्हणून त्याला काय म्हणतात, सुजवटी. ठीक आहे, त्याला एडिमा असं पण म्हणतात. एडिमा तुम्ही ऐकलेला असेल, पाय असे पेशंटचे पाय वगैरे सुजतात, त्याला एडिमा म्हणतात. ठीक आहे, तर याच्यात एडिमिक कंडिशन येते, एडिमा, ज्याच्यामध्ये पोट आणि पायावर सूज येते. दोघांमधला फरक कळाला? दोघं पण प्रोटीन डेफिशियन्सीमुळेच होतात. हा जो आहे सुकटी, याच्यामध्ये प्रोटीनची पण डेफिशियन्सी असते आणि कार्बोहायड्रेटची पण डेफिशियन्सी असते. ऊर्जा नसल्यामुळे मग ते हातपाय काय होऊन जातात, सुकून जातात. काही कार्य करायला एनर्जीच त्यांच्याकडे नसते. तसं यांचं एनर्जी असते, फक्त प्रोटीन कमी असतात. ठीक आहे, आणि काय होतं, सूज येते अंगावर. अंगावर पण स्पेसिफिक कुठल्या भागात, तर पोटावर आणि पायांवरती, कारण जे फ्लुइड असतं बॉडीमधलं ते सगळं कुठं जातं, पोट आणि पायांमध्ये. ठीक आहे, त्याच्यामुळं पोट आणि पायांवरती सूज येते आणि ह्या कंडिशनला काय म्हटलं जातं, एडिमा असं म्हटलं जातं. ठीक आहे, एडिमिक कंडिशन. याच्यामध्ये लिव्हरवरती पण सूज येते, ज्याला आपण म्हणतो फॅटी लिव्हर.
Fatty liver. आता फॅटी लिव्हर इकडं नसतं, इकडं फॅटी लिव्हर नाहीये, कारण इकडं कार्बोहायड्रेटच नाहीये, तर फॅट कसे बनणार आहे? ठीक आहे, तर इकडं फॅट नसतं, इकडं कार्बोहायड्रेट आहे, प्रोटीन कमी आहे, कार्बोहायड्रेट जास्त असल्यामुळं फॅटी लिव्हर इकडं बघायला भेटतं. ठीक आहे, सुकटीमध्ये एनर्जी पण कमी असते, प्रोटीन्स पण कमी असतात, त्याच्यामुळं ज्या लोकांना सुकटी होतो, म्हणजे ज्यांचं सुकटी टाईपचं कुपोषण आहे, त्या लोकांना जास्त खाव खाव सुटते, म्हणजे खूप खावं वाटतं त्यांना. ठीक आहे, आणि याच्या उलट सुजवटीमध्ये काय होतं, एनर्जी त्यांच्याकडे भरपूर असते, फक्त प्रोटीन्स कमी असतात. ठीक आहे, एनर्जी असल्यामुळे त्यांच्यामध्ये लॉस ऑफ ॲपेटाईट म्हणजे भुकेची कमतरता असते, त्यांना भूकच लागत नाही. कुपोषण झालेलं असतं पण तरीही भूक लागत नाही, कारण एनर्जी असते त्यांच्याकडे. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट मेद, ज्याला आपण म्हणतो फॅट्स. तर हे जे मेद आहेत हे दोन प्रकारचे, इसेन्शियल आणि नॉन इसेन्शियल. इसेन्शियल म्हणजे गरजेचे, ठीक आहे, नॉन इसेन्शियल म्हणजे ज्यांची गरज नाही. आता इसेन्शियल जे आहेत, जे आपल्या बॉडीमध्ये तयारच होत नाही, जे आपल्याला बाहेरून घ्यायचे एखाद्या ॲनिमल सोर्सकडून किंवा प्लांट सोर्स कडून, त्यांना काय म्हणतो आपण इसेन्शियल. जे आपल्या शरीरात तयार होत नाही, जे आपण अन्नपदार्थातून घेतो, त्यांना आपण म्हणतो इसेन्शियल फॅटी ॲसिड. आणि जे नॉन इसेन्शियल आहे, जे शरीरात तयार होतात, ज्यांना आपल्याला बाहेरून घेण्याची गरज पडत नाही, असे काय आहेत तर नॉन इसेन्शियल. लक्षात येते? इसेन्शियल म्हणजे काय, ज्यांची शरीराला गरज आहे. गरज का असते, कारण ते आपल्या शरीरात बनत नाही. आणि नॉन इसेन्शियल म्हणजे ज्याची गरज नाहीये, गरज नाहीये पण ते आपल्या शरीरात बनतायत. ठीक आहे, बनतायत म्हणूनच त्याची गरज नसते. ठीक आहे, आता आपण काय करतो, आपलं जे ऑइल आहे, घरात आपण जे ऑइल खातो ते कुठल्या टाईपचं असतं? ठीक आहे, अजून एक गोष्ट क्लिअर करू. हे जे आहे इसेन्शियल, याला अनसॅच्युरेटेड असं म्हणतात, अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड. आणि हे जे आहे नॉन इसेन्शियल, याला सॅच्युरेटेड फॅटी ॲसिड म्हणतात. ठीक आहे, अनसॅच्युरेटेड आणि saturated fatty acid. Unsaturated fatty acid जे आहे